सुस्वागतम, सुस्वागतम.
कर्मयोगिनी महिला संस्थातर्फे वंदे मातरम काव्य स्पर्धा आणि ऑनलाईन काव्य संमेलन संपन्न. वंदे मातरम हा प्रेरणादायी मंत्र आहे, असं प्रतिपादन कवी संमेलनाचे अध्यक्ष सीताराम नरके यांनी केलं. वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य म्हणून कर्मयोगिनी महिला संस्थेच्या वतीनं आयोजित ऑनलाईन कवी संमेलन वंदे मातरम दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी गुगल मीट व देशभक्तीच्या सळसळत्या वातावरणात संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात कवी अमिता जोशी यांनी हृदयस्पर्शी भावनेने सादर केलेल्या वंदे मातरमने झाली. या मंगलारंभी संपूर्ण कार्यक्रमात देशभक्तीची ऊर्जा पसरली. या कवी संमेलनाचे अध्यक्षस्थान राष्ट्रपती पारितोषिक विजेते ज्येष्ठ कवी व लेखक सीताराम नरके यांनी भूषवलं. कार्यक्रमाला सन्माननीय अतिथी म्हणून निलिमाताई फाटक यांची उपस्थिती लाभली. या कवी संमेलनातील सर्व सहभागी कवींची कविता सादरीकरण, आशय आणि मांडणी यांचं सखोल परीक्षण सन्माननीय अतिथी निलिमाताई फाटक यांनी अत्यंत नेमकेपणाने व सौंदर्यपूर्ण भाषेत केलं. त्यांच्या परीक्षणामुळे कवींचा आत्मविश्वास वाढला आणि साहित्यिक दृष्टिकोन अधिक समृद्ध झाला. कार्यक्रमाच्या शेवटी कवी संमेलनाचे संमेलनाध्यक्ष सीताराम नरके यांनी काव्य, राष्ट्रभावना आणि भाषिक संस्कृतीविषयी आपलं अत्यंत प्रेरणादायी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केलं. त्यांनी सर्व कवींच्या सर्जनशीलतेचं मनापासून कौतुक केलं आणि साहित्यिक उपक्रम साहित्याने वाढवत नेण्याचं आवाहन केलं. स्पर्धेतील विजेते: प्रथम क्रमांक मंजुषा थावरे, द्वितीय क्रमांक प्राची देशपांडे व सूर्यकांत भोसले. सहभागी कवी सूर्यकांत भोसले, श्रद्धा चपट, नागेश गवाड, सुलभा सत्तुरवार, रजनी दुवेदी, प्राची देशपांडे, मंजुषा थावरे, प्रतिमा काळे, स्नेहा पाठक, वंदना इन्नानी, कांचन मुन, राहुल भोसले, अमिता जोशी, योगिता कोठेकर, लक्ष्मीदेवी रेड्डी या कवींनी आपल्या देशभक्तीपर बहारदार रचनांची कार्यक्रमाने शोभा वाढवली. सीमा गिरीश गांधी यांचं आकर्षक सूत्रसंचालन आणि प्रभावी प्रास्ताविक कार्यक्रमाची शोभा वाढवणारं ठरलं. देशभक्तीच्या जयघोषात संमेलनाची सांगता झाली. रामपूरवाडी येथे श्री सिद्धेश्वर मठाच्या सभागृहाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नूलपैकी रामपूरवाडी येथे सुरगीश्वर मठाचा शाखा असलेल्या श्री सिद्धेश्वर मठाच्या सभागृहाचा लोकार्पण सोहळा माजी आमदार राजेश पाटील व मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजीच्या अमृतहस्ते संपन्न झाला. प्रारंभी दीप प्रज्वलन व वेदघोषात सोहळा सुरू झाला. स्वागत व प्रास्ताविक जयसिंगराव चव्हाण यांनी केलं. यावेळी जयसिंगराव चव्हाण, अमित चव्हाण, भरत पाटील, सरपंच शुक्राचार्य चौथे, कवी संजय थोरात यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींचा सत्कार रामपूरवाडी पंच कमिटीमार्फत करण्यात आला.
तर श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींच्या हस्ते माजी आमदार राजेश पाटील, अभय देसाई, जयसिंगराव चव्हाण, उमाकांत चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्या अनिता चौगुले, सरपंच प्रियंका यादव, उपसरपंच भीमा तराळ, परशुराम सरनाईक, ग्रामविकास अधिकारी महाजन, तलाठी राऊत, भरत पाटील, धोंडीबा शिंदे, संजय थोरात, गुरुप्रसाद गुरव, रामपूरवाडी पंच कमिटी व अनेक देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अन्नदानेश्वर शास्त्रीचे प्रवचन झालं. या प्रसंगी बोलताना माजी आमदार राजेश पाटील म्हणाले की, साखर कारखाने, तीन नद्यांचं पाणी व हमीभाव यामुळे लोकांचं जीवन उंचावलं आहे. बांधकाम सुरू असलेल्या सुरगीश्वर भवन जे जे प्रलंबित निधी आहे त्याचा पुरवठा करेन. सर्वांनी मिळून भवनचं काम पूर्ण करू. आशीर्वादच देताना श्री गुरुसिद्धेश्वर म्हणाले की, माजी आमदार राजेश पाटील यांनी सिद्धेश्वर मठाच्या सभागृहाच्या बांधकामासाठी आपल्या निधीतून 17 लाख रुपये दिले. त्यांचा निधी व लोकसहभागातून सभागृहाचे काम पूर्ण झालं. मोठ्या आजोबांचं एक स्वप्न पूर्ण झालं. यामध्ये रामपूरवाडीच्या लोकांचं मोठं योगदान आहे. पुढच्या वेळेला पाटील साहेब आपण आमदार तर होणारच, त्याबरोबर मंत्रीही बना. शेवटी गुरुप्रसाद गुरव यांनी आभार मानले. या लोकार्पण सोहळ्यात विश्वनाथ नायकवाडी, निरंजन पाटील, शिवानंद देसाई, कुमार देसाई, इराप्पा निलजी, लक्ष्मण खोत, बस्साप्पा निलजी, काशीनाथ वंजी, सुदर्शन बाबर, बाळासाहेब पाटील, मारुती देसाई, रामा खोत, संजय मुतनाळे, सुरगीश्वर सेवा संघटनेचे सर्व सदस्य व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज इंग्लिश स्कूलला विजेतेपद. डॉक्टर घाळी फुटबॉल 17 वर्ष लीग, न्यू हिरॉझन उपविजेता, आलोक पाटील सामनावीर. 17 वर्षाखालील रंगतदार अंतिम फुटबॉल सामन्यात शिवराज इंग्लिश मीडियम स्कूलने न्यू हिरॉझनचा स्कूलला टायब्रेकरमध्ये 4-3 असं नमवून विजेतेपद पटकावलं. पेनल्टीचे दोन फटके अडवणारा शिवराजचा आलोक पाटील सामन्याचा हिरो ठरला. होरायझन स्कूलचा समर्थ कापसेने स्पर्धावीरांचा बहुमान मिळवला. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे MR हायस्कूलच्या मैदानावर डॉक्टर घाळी शालेय लीग सुरू आहे. स्पर्धेचं यंदाचं 26वं वर्ष आहे. चुरशीच्या अंतिम सामन्यात आक्रमक खेळ करूनही दिशाहीन फटक्यामुळं मध्यांतरापर्यंत गोलकोंडी फुटली नाही. उत्तरार्धात 28व्या मिनिटाला शिवराजच्या मयुरेश अष्टेकरने गोल मारला. पाठोपाठ होरायझनच्या समर्थ कापसेने उत्कृष्ट गोल करून 1-1 अशी बरोबरी साधली. निर्धारित वेळेत सामना 1-1 असाच बरोबरीत राहिल्याने पंचांनी निकालासाठी टायब्रेकरवरचा अवलंब केला. यात शिवराजच्या रेहान बोजगर, अखिलेश खुराडे, आलोक पाटील, समीर मनेर यांनी होरायझनच्या वीर पाटील, समर्थ कापसे, प्रणव जगतापलाच गोल करता आला. अखेर 4-3 गोल फरकावर शिवराजचे विजेतेपद पटकावून बाजी मारली.
साखळीतील पहिल्या सामन्यात पराजयाच्या समोर जाणाऱ्या शिवराजने अनपेक्षितपणे स्पर्धेत अंतिम सामन्यात जिगरबाज खेळ करून विजेतेपदाला गवसणी घातली. विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, माजी नगराध्यक्ष राजन पेडणेकर, गजेंद्र बंदी, युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी, शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या हस्ते विजेते उपविजेत्यांना बक्षीस देण्यात आली. यावेळी तुषार पाटील, मुख्याध्यापक AB. Patil, Sanjay Ghali, Sushant Ghali यांच्यासह खेळाडू, पालक उपस्थित होते. समन्वयक आदर्श दळवी यांनी स्वागत केलं. प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा आढावा घेतला. ललित शिंदे यांनी आभार मानले. दरम्यान लीगमध्ये बेळगावचे सेंट झेवियर्स आणि चिकालगुडचे Shankarling model school, Jagruti high school, Sadhana हायस्कूलला हरवून शिवराज व होरायझनने अंतिम फेरी गाठली होती. यासीम नताब, ओमकार घुगरी, सागर पवार, सूरज कोंडुस्कर, समर्थ सावरे यांनी पंच म्हणून काम पाहिलं.